मूल्यांकनासाठी प्रश्न दिलेले आहेत. दिलेल्या शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य तयार कर, दिलेले शब्द कोडे सोडव, मुद्द्यावरून गोष्ट तयार कर. क्षमता जाणीव जागृतीमध्ये प्रारंभिक स्तरासाठी शब्दांची माहिती आहे, संग्रह आहे. प्रवीणमध्ये शब्दसंग्रह वृद्धिंगत करतो आणि प्रगतमध्ये शब्द वाक्य यांचे लेखन करतो.
चार चार डोळे लागले.
संवेदनशीलतामध्ये शब्दातील भाव समजून घेतो. प्रवीणमध्ये लेखनातून भाव भावनांची जाणीव होते आणि प्रगतमध्ये घर व समाजातील विविध प्रसंगांची लेखनातून मांडणी करतो. सृजनशीलतामध्ये प्रारंभिकमध्ये विविध शब्द जोडून वाक्य बनवितो. प्रवीणमध्ये दिलेल्या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द व त्यावरून वाक्य तयार करतो आणि प्रगतमध्ये शब्द कोडी सोडवितो, मुद्द्यावरून गोष्ट तयार करून लिहितो. जवळजवळ आठ ते नऊ आम्ही या ठिकाणी या गटामध्ये मेंबर आहोत.